वृषाली महिला सामाजिक संस्था व वृषाली मंच चॅनल लेक लाडकी सन्मान पुरस्कार सोहळा संपन्न. लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा सर्वच बोलतात, मात्र वंशाला दिवा म्हणून मुलगाच हवा ही सामाजिक मानसिकता अजूनही बदलत नाही. सर्वसामान्य माणूस या मानसिकतेने पछाडलेला असताना समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी या मानसिकतेचा त्याग करून मुलगा मुलगी एक समान समजत फक्त आपल्या लेकींना आपले वारस म्हणून स्वीकार केला, त्यांना वाढवले, घडवले, मुलींना जगण्याचा अधिकार दिला, सन्मान दिला. त्यांचा आदर्श समाजातील पुढे इतरांनी घ्यावा, मुलींचा सन्मान करावा या भावनेने एक महिला संस्था म्हणून समस्त महिला वर्गाच्या वतीने समाजाला दिशा देणाऱ्या अशा काही प्रतिष्ठित पालकांचा लेक लाडकी सन्मान पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तसेच कुणबी समाज हॉल या ठिकाणी संपन्न झालेल्या या कार्यक्रमात भव्य असे कुणबी भवन उभे केल्याबद्दल कुणबी संघाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांचा सन्मान केला गेला. नगरसेविका रजनी शिंदे व आपला माणूस संतोष शिंदे यांनी मुलींना प्रोत्साहन म्हणून लेक जन्मावेळी पाच हजार रुपये पालकांना मदत करत असल्याने त्यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. याच कार्यक्रमात अंध व अपंग मुलीचा आनंदाने पालन करणाऱ्या रेश्मा व रमेश पाटील यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. या भावनात्मक कार्यक्रमास कुणबी समाज संघाचे अध्यक्ष किशोर कुडव, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते काशीनाथ तिवरे, प्रकाशजी भांगरत, नगरसेविका रजनी शिंदे, आपला माणूस संतोष शिंदे, शिवसेना शहर प्रमुख विजय देशमुख, उद्योजक मिलिंद देशमुख, डॉक्टर अविनाश बडिये, संस्थेच्या अध्यक्षा सौ वृषाली पाटील, समन्वयक सुरेश पाटील, सचिव संगीता सोनारे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.